नमस्कार, एबीएन न्यूज लाईव्ह मराठी चॅनल मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी.
एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त निळे निशाण संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांच्या पूर्वतयारीची बैठक उत्साहात संपन्न. रावेर तालुक्यात दिनांक एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिवस साजरा करण्याकरिता निळे निशाण सामाजिक संघटनेच्या मुख्य कार्यालयात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच जळगाव जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव निकम यांच्या अध्यक्षतेखाली शौर्य दिनानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांच्या पूर्वतयारीकरिता बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर बैठकीमध्ये संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर यांनी उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सूचना दिल्या. तसेच कार्यक्रमासंबंधी स्वतंत्र जबाबदारी सुनिश्चित करून शौर्य दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी रावेर तालुका नियोजन समिती अध्यक्ष विजय धनगर, तालुका अध्यक्ष नारायण सवर्णे, युवक अध्यक्ष राकेश तायडे, भुसावळ तालुका अध्यक्ष दीपक लोहार, कामगार संघटना अध्यक्ष रवी बाविस्कर, उपाध्यक्ष उदय वाघ, आकाश निकम, राहुल चिरतुरे, रावेर शहर अध्यक्ष सुनीता वाघ, उपाध्यक्ष कविता वाघ, सयाबाई इंगळे, ज्योत्स्नाबाई संन्यास, मंदाताई ठाकणे व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. एबीएन न्यूज लाईव्ह मराठीकरिता सचिन महाजन.